मागील 10 वर्षापासून अकोट अकोला रस्त्यामुळे अकोला जिल्ह्यातील जनता त्रस्त झाली आहे. लोकप्रतिनिधींकडून कोणत्याही प्रकारची अपेक्षा आता सामान्य माणसाला राहिली नाही. जिल्ह्यातील लोकांच्या सहनशक्तीचा अतोनात फायदा लोकप्रतिनिधी घेताना दिसत आहेत. देशातील ऐतिहासिक ठरलेला अकोट अकोला रस्ता हा 10 वर्षापासून प्रलंबित का, याचे उत्तर सरकारकडे तसेच विद्यमान लोकप्रतिनिधींकडे नाहीये. कारण फोडाफोडीच्या राजकारणामध्ये सरकार बेधुंद झाले असून लोकप्रतिनिधींच्या उदासीन प्रवृत्तीमुळे सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांचा विसर लोकप्रतिनिधींना पडला असल्याचे यावरून दिसून येते. 10 वर्षापासून अकोट अकोला हा रस्ता अपूर्णच आहे. या रस्त्यावर अँब्युलन्स चालकासह अपघातामध्ये आजपर्यंत कितीतरी बळी गेले आहेत. तरीही लोकप्रतिनिधी तथा शासनाला याबाबत काहीही घेणे देणे नसल्याच्या प्रतिक्रिया सर्वसामान्य नागरिकांमधून उमटताना दिसत आहे. त्यासोबत जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बी बियाणे व खतापासून वंचित ठेवण्याचा सरकारचा डाव असल्याचे सांगून या सर्व घटनांच्या निषेधार्थ रविराज मोरे 24 जूनपासून अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलेले आहे. यापुढे सहन करणार नाही. रस्ते, वीज, आरोग्य, शिक्षण, पाणी, बियाणे, खते मिळणे हा देशातील प्रत्येक नागरिकांचा अधिकार आहे व या सर्व बाबी प्रत्येकाला सन्मानाने मिळाल्याच पाहिजे, तरच आपला देश हा खरोखर स्वातंत्र्य झाला असे म्हणता येईल, अशा संतप्त प्रतिक्रिया उपोषणकर्ते रवी मोरे यांनी दिल्या आहे. MCN news मराठीकरिता पवन बेलसरे, अकोट तालुका प्रतिनिधी.
बोला. नमस्कार, मी रविराज मोरे. 10 जून 2024ला मी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं की शेतकरी, जिल्ह्यातील शेतकरी, पूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी हा बियाणेकरिता, बियाणे मिळवण्याकरता खूप त्रस्त आहे. त्याला रासायनिक खतेसुद्धा मिळत नाही आहेत, खूप मोठ्या प्रमाणात शॉर्टेज आहे. अशा प्रकारचे निवेदन मी 10 तारखेला, 10 जूनला, तसेच अकोट अकोला रस्त्यावर 10 वर्षापासून प्रलंबित असलेला रस्ता खूप मोठ्या प्रमाणात तिथे अपघात होऊन मृत्यू झालेले आहेत. त्या मृत्यूच्या परिवाराला प्रत्येकी 20 लाख रुपये व जखमींना 5 लाख रुपये देण्याची मागणी या निवेदनामार्फत मी केलेली आहे. आज रोजी पुन्हा मी जिल्हाधिकारी साहेबांना पुन्हा एक निवेदन दिलेलं आहे की तात्काळ 10 तारखेच्या निवेदनाची दखल जिल्हाधिकारी यांच्याकडून घेतल्या गेली नसल्यामुळे मी पुन्हा आज 21 जूनला निवेदन सादर केलेले आहे की तात्काळ माझ्या मागण्यांची दखल घ्यावी, अन्यथा येणाऱ्या सोमवार दिनांक 24 जूनला मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. धन्यवाद.